मामा पण झाला गरम. संगमेश्वर एस टी स्टँडला पोचलेलो आहे. तर सध्या गर्दी आहे, गाडी आमची लेट आली ना. अरे गर्दी आहे, गर्दी आहे, गर्दी आहे, गर्दी आहे. नमस्कार मंडळीनो, कशा आहात सर्व? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. स्वर्गाहून सुंदर कोकणातून तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि दोन दिवसाची सुट्टी संपत आलेली आहे आणि आता आम्ही दिवाळीची जी कामं होती ती आटपून आता निघालेलो आहे. बाराची एस टी येईल आमची. एस टीने आम्ही संगमेश्वरला जाणार आहे. आणि संदीप आहे, आई आहे. संदीपने एक गोटली घेतली आहे, माझी त्या ह्याच्यावर आहे बघा. तर इथून आता आपल्याला जायचं आहे Sangameshwar railway station. तिथून आपल्याला मांडवी गाडी पकडायची आहे. जर आधी कुठली जादा गाडी असेल तर त्या गाडीने जाऊ. तर आई सुट्टी संपली, आई पण आता मुंबईत येते.
आईची सुट्टी संपली.
आईची सुट्टी संपली, आई मुंबईत येते.
आई असते.
कारण इकडे एकटीच राह राहण्यापेक्षा आपल्याबरोबर राहणार मुंबईला. तर चला, सुट्टी संपली, आता काय करायचं. जायचा उदास दिवस आजचा, कारण येताना मजा येते पण जाताना त्रास होतो जरा. आईने तेव्हा भात केला नव्हता, त्याच्या आता गा गावठी तांदूळ घेऊन निघालेला. आणि घराला बाय बाय करा, चला टाटा, येऊ लगेच सुट्टी पडेल तेव्हा.
आणि गावठी तांदूळ खिमटाला लागतात. संदीप आहे, एक बॅग एक बॅग घेऊन आला होता, आता तीन गाठल्या घेऊन चाललाय. हा? एकच दप्तर आणला नव्हता पाठ पाठीवरचा,
त्या दप्तरात काय नाही.
आता एक हातात एक डोक्यावर.
त्याची चैन पण लागत नाही आता.
<laughs> एवढा एवढा भरला नाही. म्हणजे तेव्हा दप्तरात तेव्हा
अगं बाय, कुलूप आहे ना?
खाली होती,
हा?
आता त्याचा चेन पण नाही लागत आहे. काकूकडे आलेलं होतं पण काकू
कुलूप लावलेला आहे.
थांबूया बघ, आली तोपर्यंत है ना, तोपर्यंत आली तर बघू.
फोन असेल नंबर तुझ्या
ती तिकडे ह्याला गेली असली तर पुढं पाया पडायला.
पाया पडाया कुठे जायला अजून.
मग काकूकडं आलेलं आहे तर काकू नाही आहे घरी. चालले.
मामा कोण झाला गरम. संगमेश्वर एस टी स्टँडला पोचलेलो आहे. तर सध्या गर्दी आहे. गाडी आमची लेट आली ना, गाडी लेट आली. बघूया आता Mandvi Express भेटते काय. टाइम आहे ना, तीनला येते, पावणे तीनला येते ना, टाइम आहे.
पाहुणे पाहुणे गेले.
जाऊ चौकात आता रिक्षाने.
हा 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 बघ. त्याच्यामुळं अडकलेलं आणि बाहेर पडलेलं
संगमेश्वर रेल्वे स्टेशनला आलेलो आहे. संदीपने तिकीट काढला नाही आता, पण तोच प्लॅन चाललाय, एक या दरवाजात चढायचा, एक त्या दरवाजात, आणि शेवटी काय खालीच बसायचं. ते पण भेटतंय की नाही काय माहित आता, गर्दी असणारच, दिवाळी आहे, पण ट्रेन येऊ दे टायमात, हा महत्वाचा आहे. संदीप काय म्हणतोय, तू पुढच्या दरवाज्यात चढ, मी इकडच्या दरवाज्यात. हा मधली सीट पकड, याची खिडकीची इथली पकड, ते गरमी पण आहे. मग आई गर खिडकीच्या साईडला बसेल आणि <laughs> आम्ही या साईडला बसूया आपण, म्हणजे गरम नाही होणार. तर Mandvi Express. हा संदीपला नायगावला जायचं आहे, म्हणजे इकडल्या गावाकडनं निघणार आणि तिकडल्या गावाला पोच पोचणार, म्हणजे रात्री कमसे कम एक वाजेल ना.
बारा वाजतील. मी काय घाटकोपरलाच जाणार आहे. बघू आता ट्रेन येईल त्याच्यावर आहे. तर जायचं म्हणजे जायचंच आहे, त्याशिवाय काय पर्याय नाही. नाहीतर पंधरा दिवस काम शोधायला लागतील, जातील मग परत आमचे. आहे आहे आज एकापेक्षा एका चेहरे बघ.
आई. गावाला गरमी खूप आहे रे,
हो,
मुंबईपेक्षा भयानक.
तुला कशी एसी सवय ना रे, तुला जमत नाही इकडे गावाला.
हा, एसी कुठले डोंगराची एसी.
चला बघू आता, वाटत बघायल्याशिवाय पर्याय नाही. एक तास एस टीची वाट बघितलेली, एक तास एस टीची वाट बघितलेली, ती आली आली तेव्हा पण काय गडबडच होती चढायची, कारण एक गटली आहेत नाही, ती गटलीवर न्यायची.
आणि दोन तास आता रेल्वेचे. ते लहान आहे.
हो, आता मोबाईल पकडायचा आहे का ते गटल्या घ्यायचे आहेत, तो एक मोठा प्रश्न आहे. आणि इथं उतरायला आलेला संगमेश्वर स्टँडला पोचलेलो तर चढणाऱ्यांची गर्दी, गटले आत राहते का बॅग आत राहते, अशी परिस्थिती आहे. हा, बघू आता कसं काय बसाय भेटतंय की नाही भेटतंय, का उभे राहाय जात लागतंय. काय जाऊ जांभया तर सगळी जांभयात येत आहेत. आणि आज खाल्ला नाही सगळ्यांनी सुकाट, आता गरमीतनं सोकाटतील. बघू, पाण्याच्या बाटल्या तेवढ्या भरून घ्या है ना. संदीपने काढला ना वाटतं लगेच पाण्याची बाटला. असं वाटतंय संदीप आताच ऑफिसला वरून आलाय इन बिन करून. संदीप आताच ऑफिसवरून आलाय इन बिन करून, असं वाटतंय एकदम कडक मध्ये. समोर दिसला रे. चला बघूया आता गाडी येईल तेव्हा. आज चढाय भेटल्यावरच काही आपण बोलू शकतो आहे ना, नाहीतर आज चढायचं की बाहेर राहायचं अशी परिस्थिती आहे, गर्दी आहे.
हम्म.
चला, Sangameshwar railway station. जागा भेटल? हा, आईला आईला विचारतो.
सीट भेटेल जा, सीट भेटेल.
आई भेटेल जागा? भेटेल ना, बघू.
अरे गर्दी आहे, गर्दी आहे, गर्दी आहे, गर्दी आहे.
अशा प्रकारे आहे. पहिला जनरल डबा, दुसरा.
<laughs> चला आई. हा मित्रांनो, घरी पोचलेलो आहे आणि Mandvi Expressला भयंकर गर्दी होती आणि त्या गर्दीतून कसा तरी आलो. मेन म्हणजे आमच्या इकडे अमृतनगरला आल्यानंतर डोंगर चढायचा भारी पडतो. बघा गावची भेट, गावठी तांदूळ आणि माझी एक बॅग, दोनच वस्तू होत्या. आता घरी कोण नाही आहे, अक्षरा, जिजा, श्राव्या सर्व गावीच आहेत. मी एकटाच आलोय, एकटाच आलाय. दोन तीन दिवस आता भरायचे आहेत. रविवारी श्राव्या, जिजा, अक्षरा येतील गावावरून. आता मेन टास्क आहे तो जेवणाचा आणि लय मजा येणार आहे. काय डबा कसा न्यायचा आहे बनवून, काय वगैरे वगैरे वगैरे, लय गडबड आता एकटा असल्यावरती. तर चला मित्रांनो, सुखरूप पोचलेलो आहे घरी. आ, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. दमलोय भयंकर, डोंगर चढून आलोय ना. आणि न चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आ, जमलाय तसा व्हिडिओ केलेला आहे. चला, आ, दीपावली आता सण आपला जोरात चालू आहे, तर सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला.